हे जे फळ्यावर लिहिलंय मित्रांनो, कोण जाणार घरातून बाहेर, हा प्रश्न जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये, कारण या आठवड्यात जे नॉमिनेशन मध्ये नाव आलेले आहेत ते खूप चर्चेचा विषय आहे. त्यामुळे सगळ्यांना हा प्रश्न पडलाय की यातून घरातून बाहेर कोण जाणार. आता मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहे की नक्की हे जे नॉमिनेट झालेले लोक आहे यांच्यामधला खरंच कोणता कंटेस्टंट आहे तो डिझर्व करतो घरातून बाहेर जाण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर घरातून बाहेर जाण्यासाठी सहा लोक नॉमिनेट आहे. suraj chavhan, निक्की तांबोळी, योगिता, पंढरीनाथ कांबळे, निखिल दामले आणि छोटा पुढारी उर्फ घनश्याम दरवडे उर्फ छोटा पुदिना हे सहा लोक घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहेत. आता यामध्ये आपण suraj chavhan बद्दल बोलूया. suraj chavhan खूप जास्त चर्चा आहे बाहेर, खूपच जास्त लोक त्याला सपोर्ट करत आहेत. गावातून आलाय, मातीतून आलाय आणि घरामधला पण परफॉर्मन्स त्याचा चांगला आहे. म्हणजे आतापर्यंत त्याने जे जे मुद्दे उचललेले आहेत ते सगळे लोकांना मुद्दे आवडलेले आहेत आणि बिग बॉसचे मेकर सुद्धा suraj chavhanची एक वेगळीच मार्केटिंग करत आहे. सध्या सोशल मीडियावरती सूरजचं नाव गाजत असल्यामुळे बिग बॉसची टीआरपी वाढली जाते. काय वाढली जाते? टीआरपी वाढली जाते. त्यामुळे suraj chavhan एवढ्यात तरी घरातून बाहेर जाईल असं मला तरी वाटत नाही. तर माझ्या मते हा सेफ असू शकतो, suraj chavhan सेफ असू शकतो. त्यानंतर कोण आहे? निक्की तांबोळी. हे बघा, निक्की तांबोळीच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र आहे. निक्कीला कोणी पसंत नाही करत आहे. जेव्हा निक्कीचं नाव नॉमिनेशन मध्ये आलं तर सोशल मीडियावरती पोस्ट फिरायला लागल्या की महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या बाईला बाहेर काढायची वेळ आली, चला तिच्या विरुद्ध आपण वोटिंग करूया. पण मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं की बिग बॉसचे मेकर्स एवढी मोठी रिस्क घेतील, निक्कीला काढण्याची रिस्क घेतील? मला नाही वाटत की बिग बॉसचे मेकर निक्कीला काढण्याची रिस्क घेतील, कारण निक्की एक घरातला विलन आहे आणि विलन लोक एवढ्यात बाहेर नाही पडत आणि विलन जो आहे तो होण्याचा फायदा जो आहे तो निक्कीला होणार आहे आणि निक्की सुद्धा सेफ या आठवड्यात होणार आहे. हंड्रेड अँड वन पर्सेंट निक्की घरातून बाहेर जाणार नाही. त्यानंतर पुढचं नाव आहे योगिता चव्हाण. खरं या नावाबद्दल थोडीशी शंका निर्माण होतीये. खरं तर पब्लिकच्या वोटनुसार जे आहे योगिताला बऱ्यापैकी सपोर्ट मिळत आहे, पण घरातला परफॉर्मन्स बघता योगिताचं नाव कुठे दिसत नाहीये. खरं सांगायचं तर घरामध्ये आपण पाहिलं असेल, एक कॅप्टन्सी टास्क सोडला तर त्याआधी योगिता कुठे दिसली होती? अजिबात नव्हती दिसली. भाऊच्या धक्क्यावर फक्त एकदा बोलताना दिसली. त्यामुळे मला असं वाटतंय बिग बॉसचे मेकर्स योगिताच्या नावाचा विचार करत असेल सध्या स्थितीत की हिला जर का बाहेर काढलं तर घरातील इक्वेशन काय होतील. त्यामुळे या नावाला आहे खतरा. काय आहे? या नावाला आहे खतरा.
पुढचं नाव आहे पंढरीनाथ कांबळे. पंढरीनाथ कांबळेचं पण सेम आहे. पंढरीनाथ कांबळे आले होते खूप मोठा गलबला घेऊन, बोलले होते की मला ज्यांनी नावं ठेवली त्यांचे तोंड बंद करायचे, अमुक तमुक, त्यांनी बऱ्याच गोष्टी बोलल्या होत्या. पण घरात आल्या परफॉर्मन्स काय, परफॉर्मन्स आहे झिरो, काही सुद्धा परफॉर्मन्स नाहीये. तर अशा परफॉर्मन्स बरोबर बिग बॉसचे मेकर त्याला घरामध्ये ठेवतील का? त्याच्यात बिग बॉसने त्यांना दोन तीन वेळा टोमणेही मारलेले आहेत की तुम्ही तुमचा परफॉर्मन्स सुधारा. त्यामुळे मला असं वाटतंय की पंढरीनाथ कांबळे हे खूप जास्त रिस्कवर आहेत आणि यांना सुद्धा जो आहे खूप मोठा खतरा आहे पंढरीनाथ कांबळेंना सुद्धा. त्यानंतर पुढचं जे नाव आहे निखिल दामले. हे सगळ्यात जास्त रिस्की नाव आहे असं मला सद्यस्थितीत वाटतंय. याला भाऊच्या धक्क्यावर जे आहे ते पूर्णपणे इग्नोर करण्यात आलं होतं. घरामध्ये सुद्धा त्याचे डिसिजन काय घेतो हे त्याला माहित नाहीये, कुठे बोलताना दिसत नाहीये, ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्याचं फुटेज बाहेरपर्यंत पोहोचत नाहीये आणि कलर्सचा चेहरा आहे म्हणून आतापर्यंत तो घरामध्ये राहिला असं मला सद्यस्थितीत वाटतंय. पण आता इथून पुढे हा घरामध्ये राहील की नाही याबद्दल खूप जास्त शंका निर्माण झाली आहे. त्यामुळे या आठवड्यात हा खूप जास्त रिस्कवर आहे, खूप जास्त, म्हणजे हा बाहेर जाण्याची ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के शक्यता आहे असं मला वाटतंय. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते आहे छोटा पुढारी उर्फ छोटा पुदिना. कसं आहे, तुम्ही याला काही बोला, म्हणजे शिवीगाळ करा, काही करा, पण याला तुम्ही अवॉइड नाही करू शकत. हा घरामध्ये काही ना काही एक ट्विस्ट घेऊन येत असतो. मग त्याचे निक्की बरोबर मैत्री असो किंवा घरात त्याने उचललेले मुद्दे बालिश जरी असले तरी तो काहीतरी प्रयत्न करतोय, बोलतोय. म्हणजे तुम्ही मला विचाराल तर ही योगिता असेल, पंढरीनाथ कांबळे असेल किंवा हा निखिल असेल, या तिघांपेक्षा जास्त बऱ्यापैकी फुटेज जे आहे ते छोटा पुढारी उर्फ छोटा पुदिनाला मिळालेला आहे. त्यामुळे बिग बॉसचे मेकर्स एक आठवडा ठेवण्याची याला चान्स आहेत, म्हणजे एक चान्स देण्याची बिग बॉसचे मेकर्स याला शक्यता आहे की बाबा हा पुढे काहीतरी करू शकतो. आणि माझं अजूनही असं स्पष्ट मत आहे की suraj chavhan आणि छोटा पुढारी जो आहे यांना बिग बॉसच्या मेकर्सने प्लॅन करून घरामध्ये आणलेलं आहे आणि यांच्यासाठी स्पेशल काहीतरी आहे, त्यामुळे हे एवढ्यात घराच्या बाहेर जातील असं मला वाटत नाही. सद्यस्थितीत मला ही जी तीन नावं आहेत, योगिता, पंढरीनाथ आणि निखिल, ही तीन नावं घरातून बाहेर जाण्याची दाट शक्यता वाटते. आणि सगळ्यात जास्त जर का रिस्क कोणाला असेल तर मला असं वाटतंय की निखिल. कोण? निखिल जो आहे या आठवड्यात त्याला बॅग पॅक करावी लागणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे? माझ्या दृष्टीने तर निखिल हा या आठवड्यात घराच्या बाहेर जाऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, कोण जाईल या आठवड्यात घराच्या बाहेर? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.